आयुष्यात छंद पाहिजेच. कोणाला घरकाम करण्यात आनंद असतो, कोणाला शेतीमध्ये काम करण्याचा आनंद असतो, कोणाला खेळण्यात आनंद असतो, कोणाला एखादं पुस्तक लिहिण्यात आनंद वाटत असेल. छंद जोपासला पाहिजेच, परंतु तो छंद कोणाला कुठं घेऊन जायला नियम नसतो. बारामती तालुक्यातल्या कोळोली इथला एक तरुण गेली काही महिने सातत्याने फिरण्याचा छंद घेऊन तो सातत्याने वेगवेगळी शहरं फिरतोय. केदारनाथला फिरण्याच्या निमित्तानं सुरू झालेली ही यात्रा आता सिंगापूरपर्यंत पोहोचणार आहे. नेपाळ पाहून झालेला आहे. माझ्यासोबत आहेत बारामती तालुक्यातल्या कोळोलीचे स्वप्नील देवडे. स्वप्नीलजी, कुठं जायचा बेत आहे आता?
आता माझा प्लॅन आहे आपल्या एशिया खंडामधील सिंगापूर या देशात जायचा प्लॅन आहे माझा.
सिंगापूरला जावंसं का वाटलं?
म्हणजे मी आत्ताच ऑल इंडिया फिरून आलो, त्याच्याबरोबर मी भूतान आणि नेपाळला पण जाऊन आलो. तर जे लोकांच्या मनात माझं म्हणजे ऑल इंडिया फिरताना जे लोकांच्या मनात डाऊट असतात ते सगळे डाऊट माझे क्लिअर झाले. म्हणजे आपल्या देशातच डाऊट असतात की आपण साऊथ इंडियाला गेले की लोक असे वागतात, आपल्याला हाणू शकतात, मारू शकतात, तसे डाऊट होते, ते सगळे क्लिअर झाले. मी बी भूतानला जाऊन आलो तर भूतानला पण लोक मला चांगली भेटली. मी नेपाळला गेलो, नेपाळला पण चांगली भेटली. तर असंच मला वाटलं की आता आपण आपला भारत एक्सप्लोअर झाला आहे, आपण आपला एशिया खंड एक्सप्लोअर करावा, असं माझा हळूहळू प्लॅन आहे की अख्खा जग फिरायचा असा प्लॅन आहे माझा.
मला एक गोष्ट सांगा की हा एक छंद तुम्हाला कसा म्हणजे तुमच्या डोक्यात कसं आलं हे गाव सोडून हे सोडून इतक्या लांब जायचं?
म्हणजे बेसिकली मला बाईकवर फिरायची आवड होती, पण मी कॉन्फिडन्स नव्हता. मी धाडस करून केदारनाथला
म्हणजे बघा, कुणाला जर बाईकवर एखादी राईड मारायची इच्छा असेल तर अचानक तो बाहेर जाऊ शकतो.
धाडस करून मी केदारनाथला गेलो. त्यावेळेस मी सक्सेसफुली म्हणजे मला थोडे चॅलेंजेस आले, पण मला ते आलं की लक्षात की चॅलेंजेस असा दाखवतात लय मोठे, पण ते ॲक्च्युअलमध्ये छोटं असतात. आपल्याला ऑन the spot छोटं वाटतं, आपण बाहेर गेल्यावर इकडं जे पाहतात त्यांना मोठे वाटतात. पण चॅलेंजेस मग मला त्यातनं कॉन्फिडन्स आला आणि मग मी पुढं फिरायचा विचार केला, असं झालं.
नाही नाही, पण माझा सुरुवातीचा प्रश्न असा होता की तुम्हाला हे सुचलंच कसं, कुठं जावं, केदारनाथला जावं, ह्याला जावं, कुठनं सुचलं हे?
अहो, कसं आहे माझं, मी कॉलेजला असताना आमचं जे रूममेट होते त्याच्यात आमच्यात सारखे चर्चा व्हायची की बाईकवर आपण इकडं गोव्याला जायचं, आपण केदारनाथला कधी. आमचं म्हणजे असं नव्हतं माझं की स्वतःची बाईक घेऊन जायचं. आमचा प्लॅन होता की दिल्लीपर्यंत ट्रेननी जायचं आणि हे जायचं. नंतर ना आम्ही सगळे पांगलो, ते माझ्या ते मनात होतं की कधी ना कधी आपल्याला बाईकवर जायचं आहे. तर बरेच सुरुवातीला मला वाटायचं की सुपर बाईक पाहिजे, बुलेट पाहिजे वगैरे पाहिजे, असं पाहिजे. पण मी जरा सर्च केलं तर आपल्या इकडचे कमी बोलता, पण बाहेरचे जे राज्यातले ते स्प्लेंडर वगैरे असल्या गाड्यांवर पण गेले होते. त्यांचा पाहून मला कॉन्फिडन्स आला, म्हणजे त्यांचे व्हिडिओ पाहून, आणि मग मी गेलो, असं झालं.
तुम्ही आत्तापर्यंत किती किलोमीटर फिरलाय?
मी आत्तापर्यंत 31,000 किलोमीटर फिरलोय महाराष्ट्र.
31,000.
हां, एकतीस.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं BE civil झालंय.
काय करता तुम्ही?
आता तर आमचा व्यवसाय करायचा स्पेअर पार्ट ऑटोमोबाईलचा, तेच पाहतो मी.
शेती किती काय?
शेती 4-5 एकर आहे वडिलांना.
बरं.
हां.
म्हणजे शिक्षण झालं की हा व्यवसाय तर तुम्ही करता आहात, पण त्याच्याबरोबर हा एक काय म्हणायचं त्याला, वेगळा विषय, वेगळा शब्द वापरता येऊ शकतो, पण छंद म्हणूयात.
हां. हा छंद.
आता मला एक सांगा, किती दिवस फिरला, कसं कसं फिरला आणि ते 31,000 किलोमीटर कसं पूर्ण केलं?
मी आतापर्यंत 120 दिवसामध्ये 31,000 किलोमीटर पूर्ण केले. त्यासाठी दिवसाला मी मॅक्स 500 किलोमीटर एका दिवसात पार केलं आहे.
दिवसाला किती फिरायचं?
आणि तसं स्पॉटवर असते, जर समजा आपल्याला एखाद्या मंदिरात वगैरे जायचं असेल, कुठं एखादं शहर फिरायचं असेल, त्या दिवशी 150 200, म्हणजे जसं आपला वेळ जाईल त्यानुसार आहे. आणि मी सुरुवात म्हणजे जुलै 2023मध्ये मी केदारनाथ ट्रिप केली होती. त्यामध्ये मी 8 राज्य एक्सप्लोअर केले होते. त्यामध्ये मी महाराष्ट्र, MP, Rajasthan, म्हणजे बऱ्यापैकी राजस्थान, UP, Haryana, Uttarakhand, Delhi, परत येताना राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र असं आलो होतो. त्यामध्ये ताजमहल वगैरे, म्हणजे जे पर्यटन स्थळ आहेत ते सगळे, हवामहल, जलमहल हे सगळे पाहून आलो होतो. अशा पद्धतीने सुरुवातीचे माझे ते 5,000 किलोमीटर झाले होते. त्यानंतर मला नंतर माझ्या लक्षात आलं की लेह लद्दाखला गेलं पाहिजे. लेह लद्दाखला लय लोक, मी म्हणजे असं मला पाहिजे की लोक टाकायची की लेह लद्दाख खूप भारी आहे, खूप भारी आहे. आणि मेन म्हणजे तिथं जायला ही बाईक जाऊ शकत नाही असं लोकांचं म्हणणं होतं. मग मी परत सर्च केलं तर मला हरियाणाचे आणि पंजाबचे लोक, म्हणजे त्यांना तिथनं 1000 किलोमीटरच आहे फक्त, ते जाऊन येतात. मग त्यांचं पाहून मी म्हणलं जाऊन आपण धाडस करून बघावं की जाते का नाही गाडी. तर गाडी आरामात जाते, काय अडचण नाही. मग मी त्यावेळेस जुलै, आत्ता जुलै 2024मध्ये मी लद्दाख ट्रिप केली. त्यामध्ये जवळपास 6200 किलोमीटरचा प्रवास करून मी 10 राज्यामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये आपण पाकिस्तानची बागा बॉर्डर झाली, गोल्डन टेम्पल ते पण मी पाहिलं.
किती चांगले अनुभव आले, कुठं कधी वाईट अनुभव आला का?
वाईट अनुभव म्हणायचं तर मला आत्तापर्यंत वाईट अनुभव तर नाही आला कुठं. मला एक आत्ता जे मी संपूर्ण भारत फिरलो त्यामध्ये मी ज्यावेळेस हरिद्वारला गेलो होतो त्यावेळेस तिथं एका ठिकाणी प्रसाद घेतला नाही म्हणून त्या एक मुलगा आणि बाई होती. तर असं इथं प्रसादाचं दुकान होतं आणि शेजारीच पार्किंग होती. तर त्यांनी काय केलं, हे डायरेक्ट असं दाबलं आणि हेच मोडून टाकलं होतं. हे एकच हे इथं हेल्मेटला हे स्क्रॅचेस वगैरे पडल्यात ना, ते त्यांनी पाडले होते, असं झालं. नंतर ना म्हणले बा ह्यांनी पाडले, माकडांनी पाडली गाडी, असं झालं तसं झालं. तो एकच मला फक्त वाईट माणसं भेटली, बाकी कुठंच मला वाईट माणसं भेटली नाही.
कुठल्याही देशात, नेपाळमध्ये कसा अनुभव आला, भूतानमध्ये?
नेपाळमधली माणसं एकदम भारी आहेत, एकदम अशी स्वीट माणसं आहेत. काय आपल्याला कुठलाही त्रास नाही देणारी, काय नाही, सगळं इकडं सहकार्य करणारी माणसं आहेत.
मध्ये जर रस्त्यात गाडी पंक्चर झाली किंवा गाडी नुकसान झालं किंवा काय गाडी खराब झाली, काय असं काय प्रसंग आला?
हा, झालं होतं लद्दाखमध्ये माझी, म्हणजे लद्दाखमध्ये मला असा गाडी क्लच प्लेट गेली होती, पण गाडी गॅरेजपर्यंत की जाईल ह्या स्थितीत होती. म्हणजे मी ह्याच्यातनं अमरनाथ यात्रा केली आणि तिथनं मी जम्मू काश्मीरमधनं लेह लद्दाखमध्ये गेलो जोजिला पासपासनं. तर ते सगळे पासच होते, तर त्यात गाडी पिकअपच घेत नव्हती. हळूहळू हळूहळू करत मी लेहला पोचलो. मग तिथं क्लच प्लेट वगैरे चेंज केली, मग तिथनं परत पुढचा प्रवास केला असं. आणि आता ज्यावेळेस मी ह्याला गेलो होतो, संपूर्ण भारत फिरलो, त्यावेळेस माझी तेलंगणामध्ये हैदराबादवरनं मी श्रीशैलमकडं चाललो होतो. तर हैदराबादपासून जवळपास 50 ते 70 किलोमीटरवर गाडीचं डायरेक्ट इंजिनच लॉक झालं होतं.
बरं.
मग त्यावेळेस काय माझं तसं प्रिपरेशन होतं की कुठलं जरी संकट आलं तर आपल्याकडं ते हे होतं. ते मला उलटी तिथली लोकं म्हणत होती, "ए, भाई आप इतने दूर से आए हो, ये आपकी गाड़ी बंद पड़ रही है तो भी आप मुस्कुरा रहे हो, ऐसे कैसे?" मैं बोला, अरे क्या करेंगे, अभी बंद पड़ी है तो उसको तो रिपेयर तो करना पड़ेगा. मैंने वैसे उस रिपेयर के लिए अलग बजट रखा था की इतना दूर घूमने का है. म्हणजे जवळपास आपल्याला मला तिथं 20,000 किलोमीटरची रनिंग होती. तर मला वाटलंच होतं कुठं ना कुठं आपली असं अवस्था होईल, त्यासाठी मी तेवढे पैसे साईडला ठेवले होते की तिथं कुठं प्रॉब्लेम आला तर रिपेअर करता येईल. आणि तिथं पण सुदैवाने माणसं चांगली भेटली मला. त्यांनी मला, मी तर टेम्पोत टाकायची पण गाडी नाही लागली, दोन असेच मुलं भेटली होती. ते म्हणले, भैया आप तो बहुत दूर से आए हो, तो चलो आपको मैं टो करके ले जाता हूँ. तर त्यांनी मला पाय लावला आणि डायरेक्ट 8 किलोमीटर नेऊन त्यांनी जिथं शोरूम होतं तिथं नेऊन सोडलं मला, असं झालं.
गॅरेज होतं. राहण्याची व्यवस्था कशी असायची? पाणी किंवा पाणी बदल ह्यातनं आजारी बिजारी पडला का?
नाही, म्हणजे राहण्याची व्यवस्था म्हणजे मी पावसाळ्यात निघालो होतो सप्टेंबरमध्ये, तर पहिले 40 दिवस तर मी हॉटेलमध्येच थांबत होतो. म्हणजे त्यात पण मिनिमम हॉटेलचा कॉस्ट 500 रुपये पकडून मी चालत होतो. मग 500च्या वरती कुठंच द्यायचं नाही ह्या हिशोबाने मी चाललो होतो. तर काही ठिकाणी झालं 700, 800, 900 असं. म्हणजे आपण बाहेर देशात गेलो, जिथं भूतानला गेलो होतो तिथं 1000 रुपयेला हॉटेल भेटलं, नेपाळला 600, 700, 800 असं. मग आपल्या देशात जोपर्यंत होतं तोपर्यंत मी कारण 12 ज्योतिर्लिंग यात्रा करतोय हे कळल्यानंतर ते पण म्हणायचे, आप इतना भोले बाबा के भक्त हो, इतना अच्छा काम कर रहे हो, तो हम क्या आप जो जो दे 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 देंगे वो हम ले लेंगे. तर ते मी म्हणायचो 500 रुपयेच बजेट आहे, मला 1200 रुपयेवाली रूम पण 500 रुपयातच दिली होती त्यांनी, असं झालं होतं.
लग्न झालं का?
नाही नाही, अजून नाही.
त्याच्यामुळेच फिरताय.
<laughs>
घरच्यांनी कोणी विचारलं नाही का इतके दिवस, काय मित्रांनी विचारलं काय नाही?
नाही, तसं घरच्यांनी, घरचे तर सगळे निगेटिव्हमध्येच असतात माझ्या, मला नका जाऊ नका जाऊ म्हणतात, पण माझ्या एकदा डोक्यात आलं की मी निघतो असं आहे.
हे असला विचित्रपणा पोरं करते म्हणून काय बोलतात का?
नाही, तसं विचित्रपणा त्यांना माहिती आहे, ते व्यवस्थित चालवतं, काय अडचण नाही, काय नाही, काय नाही.
काळजी राहते ना पण.
हा, काळजी राहते.
खरं तर सिंगापूरच्या दौऱ्यावर निघालेत स्वप्नील. नावातच स्वप्नील आहे, त्यामुळं स्वप्न पाहायची तर ती एकदम मोठी पाहायची अशा अंगानं अख्खा भारत फिरून झाला, सगळी राज्य फिरून झाली. बारामती महाराष्ट्र ते 12 ज्योतिर्लिंग यात्रा ह्या गाडीवरती, हिरो पॅशन गाडीवरती त्यांनी पूर्ण केलेली आहेत. म्हणजे खरं तर एखादं स्वप्न पूर्ण करायची जिद्द असेल तर त्यासाठी अगदीच काहीतरी वेगळं असावं असं काही नाही. साध्या साध्या गोष्टी ते समाधान मानता येतं आणि समस्या येत नाहीत असं नाहीत, पण ती समस्येला पुढं सामोरं जाण्याची ताकद आणि तयारी असली तर सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. स्वप्नील देवडे बारामती तालुक्यातल्या जिरायती गावातला एक सामान्य तरुण आहे, परंतु उच्च शिक्षण घेऊनसुद्धा एक अख्ख्या देशाचं पदभ्रमण, अख्ख्या देशाचं भ्रमंती करत करत आता जगाच्या भ्रमंतीकडे जायचा त्याचा विचार आहे. त्याच्या या कार्याला आपल्यासुद्धा शुभेच्छा.